सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या आधुनिक तंत्रज्ञानयुक्त यंत्रसामुग्रीद्वारेमुरघास गाठी तयार करण्याचा शुभारंभ राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे प्रमुख परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या हस्ते ब्राह्मणगाव येथील शेतावर नुकताच करण्यात आला. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं वाजवी दरात आणि कमी वेळेत मूरघास तयार करून मिळणार असल्यानं शेतकरी वर्गामधून समाधान व्यक्त केलं जात आहे. फरीदाबाद पंजाब येथील धालीवाल ॲग्रो या कंपनीनं अत्याधुनिक तंत्र वापरून तयार केलेले मूरघास निर्मिती मशीन गोदावरी खोरे दूध संघानं नुकतेच खरेदी केले असून शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या तत्वावर मूरघास गाठी तयार करण्यासाठी ते उपलब्ध करून दिलेले आहे. या मशिनरीचे रमेशगिरीजी उद्घाटन नुकतेच परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील, धालीवाल ॲग्रोचे प्रमुख रवींद्रसिंग धालीवाल यांच्या हस्ते ब्राह्मणगाव येथील शेतकरी शांताराम जगधने यांच्या शेतावर विधिवत पूजा करून करण्यात आलंय. या प्रकल्पाविषयी माहिती देताना परजणे पाटील यांनी सांगितले की आधुनिक तंत्रज्ञानानं तयार करण्यात आलेलं हे मशीन अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम गोदावरी दूध संघानं खरेदी केलंय. मका पिकासह ज्वारी पिकाच्याही मूरघास गाठी या मशीनद्वारे तयार करता येणार आहेत. ताशी 5 ते 5.5 टन मूरघास तयार करण्याची क्षमता या मशीनमध्ये आहे. मागणीनुसार शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन या मशीनद्वारे मुरघासाच्या गाठी तयार करून देता येतील. याशिवाय संघानं संघानजीक मनाई वस्ती परिसरात मूरघास प्रकल्प सुरू केलेला असून तोही लवकरच कार्यान्वित होणार आहे. त्या ठिकाणी देखील मका व ज्वारीचा ओला चारा घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना मुरघासाच्या गाठी तयार करून दिल्या जाणार आहेत. कमी खर्चात आणि अत्यंत कमी वेळेत मका व ज्वारीच्या चाऱ्यांपासून मूरघास गाठी तयार करून दिल्या जाणार असल्यानं संघाच्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादकांसह इतर शेतकऱ्यांनाही या प्रकल्पाचा लाभ होणार असल्यानं शेतकऱ्यांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. या उद्घाटन कार्यक्रमात संघाचे संघचालक नानासाहेब काळवाघे, जगदीप रोहमारे, संजय टुपके, भिकाजी झिंजुर्डे, पंचायत समितीचे सदस्य श्रावण आसने, सरपंच अनुराग येवले, उपसरपंच ज्ञानदेव जगधने, सोमनाथ जगधने, दादा आसने, सोपान चांदर, संभाजी रोहम, शिवाजी रोहम, साईराज दूध संस्थेचे चेअरमन सचिन आसने, नंदकुमार बंड, संजय जगताप, बाबासाहेब जगताप, चंद्रशेखर जगताप, तुकाराम मुळेकर, वसंत आसने, श्रावण आहेर, वसंत बनकर, बाळासाहेब बनकर, पोलीस पाटील रवींद्र बनकर, योगेश सांगळे, किसन गाजरे, गोकुळ येवले, निलेश सांगळे, भाऊराव आहेर, अमोल जगधने, महेश जगधने, वाल्मिक जगधने, विशाल जाधव यांच्यासह संघाचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गाडवे, खाते प्रमुख प्रकाश राजकर, संतोष मेहत्रे, बबन रोहम, संजय वायखिंडे यांच्यासह ग्रामस्थ, शेतकरी व संघाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमनाथ जगधने यांनी आभार व्यक्त केले. शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही.
आमचा पत्ता: नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.